दिल्लीमध्ये भाजपला बहुमत मिळालं आहे भाजपला बहुमत मिळालंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाला नेतृत्वाचं यश आहे आज फार मोठ्या फरकाने भाजप त्या ठिकाणी विजयी झालेला आहे आणि भाजपचे सर्व दिग्गज नेते निवडून आले आणि आपचे तेवढेच दिग्गज नेते पराभूत झाले ही त्यातली एक महत्त्वाची बाब आहे पण गेल्या दहा वर्षामध्ये आम आदमी पार्टीने जिल आपदा म्हणून संबोधित केलं तरी तुम्हाला लोकांचं मंच आहे हे अनुकूल आम आदमी पार्टीला ना राहिलेलं नाही आणि आपण नेताना स्पष्ट होते की लोक ही सूत्री अशा प्रकारची भूमिका लोकांची केंद्रात सरकार ज्याचं त्याच्या हातातच दिली राहिली पाहिजे ही भूमिका लोकांनी स्वीकारलेली आहे म्हणजे मोदी साहेबांचं नेतृत्व लोकांनी देशभर स्वीकारलेलं आहे आणि त्यामुळे आपण पाहिलं की जे लोक सातत्याने पंतप्रधान टीका करतात त्यांची काय दारूण अवस्था झालेली आहे विशेषतः शून्य हे काही जागा नाही माहिती तर मग असं जी अवस्था असेल तर मग ज्यांना जन्मतच कळवलं नाही जनमताचा कौल ज्यांना समजू शकत नाही त्यांनी आधी ते समजून घेतलं पाहिजे त्याचं आता आत्मपरीक्षण करण्याच्या पलीकडे विषय गेलेला आहे की सगळ्याच राज्यामध्ये परभाव होऊ लागलेला आहे ह्याचं गांभीर्य तरी त्यांना समजलं होतं असं वाटतं